तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर येथील प्रसिद्ध उद्योगपती, विख्यात गिर्यारोहक आणि सुप्रसिद्ध मुसाफिर हेमंतभाई शहा, बांधकाम व्यावसायिक मदन भंडारी व प्रताप उर्फ बापू कोंडेकर आणि गुजरातमधील ऋषी पॉवर सिस्टीम या कंपनीतील उच्चपदस्थ अधिकारी सुधीर बोरा या चार मित्रांनी 15 एप्रिल 2024 ते 22 जून 2024 असा 70 दिवसाचा कोल्हापूर ते लंडन या रोड ट्रिपचा आगळा आणि पहिला बहुमान मिळवला. प्रत्यक्षात ही कल्पना सुचली, ती प्रत्यक्ष अंमलात आणणे ही बाब फारच कठीण आणि अवघड आहे. मात्र हे करण्याचे धाडस कोल्हापूरमधील या प्रसिद्ध व्यावसायिक हेमंत शाह, मदन भंडारी आणि प्रताप उर्फ बापू कोंडेकर यांनी केले आहे. 15 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता शिवाजी विद्यापीठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून या अनोख्या प्रवासास सुरुवात करण्यात आली. पर्यावरणाचे रक्षण करा, पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश देण्यासाठी त्यांनी -9 डिग्री आणि +43 डिग्री तापमानाचा सामना करत हा कठीण आणि अवघड असा कोल्हापूर ते लंडन जवळजवळ 20 देशांचा 70 दिवसाचा 20,000 किलोमीटरचा थरारक अनोखा असा प्रवास चक्क सेव्ह वॉटर सेव्ह नेचर या कोल्हापूर ते लंडन जनजागृती संदेश यात्रेच्या माध्यमातून कोल्हापूरच्या चार मित्रांनी कोल्हापूरचे नाव लंडनच्या हृदयावर कोरले आहे. आपल्या स्वतःच्या वाहनाने हा प्रवास करून कोल्हापूरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या मुसाफिरांनी रोवला आहे. शिवाय 20 देशांनी भेटी देत लंडनच्या भूमीवर भारत देशाचा तिरंगा फडकवला आणि कोल्हापूरचे नाव लंडनच्या हृदयावर कोरण्याचा बहुमान त्यांनी मिळवला आहे. हा संपूर्ण प्रवास या सर्वांनी आपल्या मानसिक आणि प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर आपल्या कुटुंबापासून लांब राहून पूर्ण केला आहे. आपल्या तब्बल 19,000 किलोमीटरच्या या प्रवासादरम्यान या मुसाफिरांनी Nepal, Uzbekistan, Kyrgyzstan, Turkestan, Russia, Georgia, Bulgaria, Serbia, Hungary, झेक Republic, Belgium, United Kingdom, Greece अशा स्वप्नवत आणि अशक्य वाटणाऱ्या या प्रवासादरम्यान या चार मित्रांनी सेव्ह वॉटर सेव्ह नेचर हा पर्यावरण रक्षणाचा जनजागृतीचा संदेश प्रत्येक देशापर्यंत पोहोचवला. अनेक तंत्रप्रणालीच्या माध्यमातून खर्चाचे पाणीसुद्धा पिण्यायोग्य बनवता येते हा जलमंत्र देखील या मंडळाने प्रत्येक देशाच्या मातीत रुजवला. भारतीय संस्कृती आणि नीतिमूल्ये अन्य देशात रुजवणे आणि अन्य देशातील चांगल्या गोष्टी परराष्ट्राच्या विधायक संस्कृती आपल्या भारत देशात रुजवणे या देवाणघेवाणीच्या उदात्त उद्देशाने कोल्हापूर लंडन रोड ट्रिपचे आयोजन केले.
अलीकडे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम होत आहे. पाण्याची कमतरता, शेती करण्याची पद्धत अवगत करणे आवश्यक आहे. त्याचा मानवावर होणारा परिणाम यासाठी सर्वांनी मिळून काम करणे आवश्यक आहे. या सर्वाचा अभ्यास आणि विविध देशाची संस्कृती याची देवाणघेवाण करण्यासाठी पर्यावरणाचे रक्षण करा आणि पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश देण्यासाठी आम्ही भारत, नेपाळ, चीन, Kyrgyzstan, Uzbekistan, Kazakhstan, Russia, Georgia, Turkey, Bulgaria, Serbia, Hungary, Czechia, Belgium, United Kingdom, Greece आदी 20 देशांचा दौरा केला असल्याची प्रतिक्रिया हेमंत शाह, मदन भंडारी आणि प्रताप कोंडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या 70 दिवसांच्या प्रवासात आम्हाला त्या त्या ठिकाणचे गाईड यांनी दिशा दिली. यानुसार आम्ही सर्व देश पाहिले. या सर्वांची तयारी जाण्याआधी 6 महिने केली. या सर्व देशाची माहिती संकलित करूनच आम्ही पुढे जाण्याचा निश्चय केला आणि हा दौरा यशस्वी केला. यात आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्प केला. शिवाय प्रत्येक देशाचे नियम, त्या ठिकाणची संस्कृती, राहणीमानाचे लोकांचे जीवन जगण्याची पद्धती, त्या ठिकाणी असणारे रस्ते, निसर्ग, प्रत्येक ठिकाणची खाद्य संस्कृती या सर्व बाबींचा जवळून अभ्यास केला. या प्रत्येक ठिकाणी आम्ही भारतीय आहोत म्हणून स्वागत करण्यात आले. यातून खूप काही शिकता आले. या विकसित देशांचा विचार करता भारत हा वैभवसंपन्न आणि निसर्गसंपन्न देश आहे. या ठिकाणी लोक स्वतंत्र विचाराने चालतात, मात्र त्या ठिकाणी शासनाने घालून दिलेल्या नियमानेच लोकांना राहावे लागते. हा फरक जाणवला असल्याचे या सर्वांनी बोलून दाखवले. अत्यंत खडतर असा 70 दिवसांचा यशस्वी प्रवास करून कोल्हापूरचे हे सुपुत्र 22 जून 2024 रोजी मायभूमीत परतले. पाणी, निसर्ग आणि पर्यावरणाच्या रक्षणाच्या त्रिवेणी संदेशाच्या या वारसदारांचा या कार्याचा गौरव विविध ठिकाणी होत असून कोल्हापूर शहरातील युवा पिढीला या अभियानामधून निश्चितच प्रेरणा मिळणार आहे.
सुरुवातीला गडबड व्हायची, सेट होण्यासाठी व्हायची. त्यानंतर त्यासाठी आम्ही थोडासा अभ्यास केला होता रस्त्यांचा, कारण तिथं नियम खूप काटेकोरपणे पाळले जातात. डबल पट्टा असेल ओव्हरटेक करायचा नाही, रोड क्रॉस करायचा नाही. सिंगल पट्टा स्ट्रेट असेल तर काही इकडे तिकडे सरकायचं पण नाही त्याच्यामध्ये. डॉटेड असेल, लांब असेल तरच ओव्हरटेक करायचा, जवळ डॉटेड असेल तर वाक असं आहे. तर हे खूप नियम कटाक्षानं पाळले जातात सगळीकडं आणि बघितले जातात. पण अगदी आपला जो प्रश्न आहे की लेफ्ट हँड ड्राईव्ह आणि राईट हँड ड्राईव्हचं काय होतं नेमकं, तर सुरुवातीला थोडंसं सेट व्हायला वेळ लागतो, पण 2-3 तासानंतर तुम्ही आपोआपच त्यात रुळले जाता. म्हणजे अशी काही वेळेला परिस्थिती झाली आमची, लंडनमध्ये गेल्यावर पावसाळ्याला झालं पुन्हा, कारण आपल्या नेहमीच्या रुटीनला आलो पुन्हा, तर त्यावेळेला तसं होऊ शकतं तिथं, पण तशी फारशी अडचण येत नाही. पण यात सगळ्यात अनेक सांगायची गोष्ट म्हणजे प्रत्येक कंट्रीत जसं आता आपल्याकडं भारतात काही शहरात झालंय, तर आम्ही बॉर्डर क्रॉस करायला गेलो की ते सांगितलं, "You go and put your fine, check your fine." गेलो तर लिस्ट काढली, म्हटलं, "You have to pay 386 euros. म्हटलं काय झालं मोबाईल, व्हॉट्स रॉंग? तर त्याने माझी सगळी यादी काढली, मी किती वेळा ट्रॅक चुकवला, मी नो पार्किंगच्या इथे गाडीत एक पट्टा सोडून लावली, माझं स्पीड लिमिट तिथे 160 होतं, मी 180ने गेलो, काही ठिकाणी मी 50 होतो त्या ठिकाणी 80ने गेलो. असे सगळे प्रत्येक जेवढे झालेले त्या गाडीचे सगळीकडचे फोटो सगळे लावलेले आणि या पावत्या, एवढा दंड भरा मग एक्झिट पास मिळणार, तो पण गाडीच बाहेर सोडत नाही. तर असे या सगळे विषय आहेत त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. पर्टिक्युलरली चीनमध्ये आपल्याकडं नंबर प्लेटसुद्धा वेगळी देतात गाडीला. तिथल्या गाडीची नंबर प्लेट, आपली नंबर प्लेट चालत नाही, इतर कंट्रीजमध्ये चालते, पण चीनला त्यांची नंबर प्लेट लावावी लागते, प्लस त्यांचं वेगळं लायसन्स घ्यावं लागतं. आणि या व्यतिरिक्त चीनमध्ये त्यांचा लोकल गाईड बरोबर घ्यावाच लागतो. आणि तुझा जो डेसिग्नेटेड रूट आहे, समजा आपण ठरवलं की कोल्हापूर ते Sangli वाया निपाणी असं मुरगुड मार्गे असं काय जायचं ठरवलं, तर तोच रस्ता, शॉर्टकट रस्ता दुसरा तुम्ही रस्त्याने जाऊ शकत नाही. जो रस्ता डेसिग्नेट केला त्या रस्त्यानं जावं लागतं. मी आता काही व्हिडिओज जे आहेत ते मी पत्रकार बांधवांना सांगेन तुम्हाला मी शेअर करतो. त्याच्यामध्ये दर 50 किलोमीटरला कॅमेरे चेकपोस्ट असतात, शहरामध्ये दर 50 मीटरवर असतात. तर त्याचा व्हिजिलन्स खूप टाईट आहे, कोणीही नियम मोडायला जात नाही आणि कोणीही हलत नाही तिथं.
सर, तुम्ही पाकिस्तान मार्गे का गेला नाही? पाकिस्तान, इराण, तुर्की, सर्बिया, बल्गेरिया.
पाकिस्तानला दुर्दैवानं भारतीयांना व्हिसा आजही मिळत नाही. आणि एक गोष्ट सांगायची तुम्हाला, स्पेसिफिक सांगतो तुम्हाला, चायनामध्ये सुद्धा टुरिस्ट व्हिसा आजही भारतीयांना मिळत नाही. बिझनेस व्हिसा मिळतो, मी बिझनेस करता चायनाला जातो, मी आत्ताही परत 30 तारखेला जाणार आहे, पण टुरिझम व्हिसा हा चायनाला मिळत नाही. मग ह्याला आयडिया काय करायची ह्याच्यावर विचार केला आम्ही. आम्ही नेपाळला गेलो, चायनीज एम्बॅसी जी नेपाळमध्ये आहे काठमांडूला, तिथं अप्लाय केला आणि आम्ही आमचा चायनीज व्हिसा नेपाळवरून काढला. आज सुद्धा भारतीयांना टुरिस्ट व्हिसा चायनामध्ये मिळत नाही, ही अडचण आहे. पाकिस्तान तर लांबचीच कथा आहे अजून, पाकिस्तानला कसलाच भारतीयांना व्हिसा मिळत नाही. फक्त आपल्याकडे जो गुरुद्वारा आहे त्या शीख बांधवांना तेवढा पर्टिक्युलर फक्त तो व्हिसा मिळतो, बाकीचा व्हिसा मिळत नाही.
इन्शुरन्स वगैरे घेताना त्या त्या बॉर्डरीवर एजंटांचा काय त्रास वगैरे काय झाला?
नाही, आता यात कसं आहे की काही ठिकाणी गोष्टी ज्या आहेत, आता सगळ्यांनाच माहिती आहे की जग सगळं एक झाल्यासारखं आहे आज, नेटमुळे सगळीकडे प्रत्येकाला जवळ आले. तर अशा प्रकारचा प्रवास केलेली जगात अनेक लोक आहेत, त्यांनी मोठे प्रवास केलेले आहेत आणि काही स्पेशलाइज एजन्सी पण आहेत की जे अशी व्यवस्था करतात. तर आम्ही ऑनलाईन डिटेल्स काढले होते आणि त्याच्या डेट वाईज म्हणजे मला पुढचा विमा गाडी एंट्री झाल्यानंतरचा मिळतो. तसंच आपल्याकडं Federation of Automobile Association of India जी आहे, तर यांच्याकडून आपल्याला कार्नेट घ्यावा लागतो. म्हणजे आपण एखादी गाडी जर भारताच्या बाहेर न्यायची असेल तर मी कुठल्या कुठल्या देशात जाणार आहे याची सगळी यादी करावी लागते आणि तो पिरियड किती आहे ह्याचा डिटेल्स द्यावे लागतात.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.